खर्च कमी, उपयोग जास्त. मकर संक्रांत नवीन वर्षातील पहिला पारंपरिक सण. विशेषतः लग्नानंतरची पहिली संक्रांत असेल तर त्याचं महत्त्व आणखीच वाढतं. या दिवशी नववधू काळी साडी, हलव्याचे दागिने घालून उत्साहात सण साजरा करते. संक्रांतीनंतर सुगड पूजन होतं आणि मग जवळपास पंधरा दिवस हळदी कुंकुवाची लगबग सुरू होते. या कार्यक्रमात सुवासिनींना वाण म्हणून कोणती भेट मिळणार हे पाहायची उत्सुकता सगळ्यांनाच असते. तितकंच वाण देणाऱ्यांनाही विचार पडतो, काय द्यावं जे सुंदरही दिसेल, उपयोगीही ठरेल आणि बजेटमध्येही बसेल. याच विचाराचा उपाय म्हणून ही खास यादी, कमी खर्चात मिळणाऱ्या पण खूपच उपयुक्त अशी वाणांच्या भेटवस्तूंची. एक. हळदी कुंकू करंडा. प्रत्येक घरात लागणारा आणि कधीही न वापरता राहणार नाही असा हा पर्याय. सोनेरी, चंदेरी, प्लास्टिक, मोत्यांचे किंवा आकर्षक डिझाईनचे करंडे सहज मिळतात आणि बजेटलाही परवडतात. दोन. नाणी ठेवण्यासाठी छोटी पर्स. महिलांच्या पर्समध्ये सुट्या पैशांसाठी एक खास जागा असतेच. भाजी, बाजार, हक्काचा व्यवहार. सुट्या पैशांचा उपयोग नेहमीच होतो. आकर्षक रंगांची छोटी झीप पाऊच ही सुंदर आणि उपयोगी भेट. तीन. स्वयंपाकघरातील डबे. घरात कंटेनर कितीही असले तरी कमीच पडतात. लहान कप्पे असलेले मसाल्याचे डबे किंवा साधा मोठा कंटेनर हे नेहमी स्वागतार्ह गिफ्ट. चार. Recipe book. नवीन पदार्थ बनवायला घरातील प्रत्येकालाच आवडतं, त्यामुळे आकर्षक रेसिपी बुक हे माहितीपूर्ण आणि छान भेटवस्तू ठरते. पाच. सुगंधित मेणबत्त्या. घरात आनंददायी वातावरणासाठी उत्तम. विविध फ्लेवर्स आणि आकारांच्या मेणबत्त्या मिळतात. एक सुंदर आणि एलिगंट पर्याय. सहा. दिनदर्शिका. नवीन वर्ष नुकतंच सुरू झालेलं असतं, त्यामुळे निसर्गचित्रे, राज्यांची माहिती किंवा अनोख्या थीम असलेल्या दिनदर्शिकाही उत्तम भेट. सात. Sanitary pad pouch. प्रवासात किंवा ऑफिसमध्ये वापरायला खूप उपयोगी. स्वतः कापडाचा पाऊच शिवून देणं हा अजूनच छान, मनापासून दिलेला पर्याय. आठ. छोट्या पण उपयुक्त वस्तू. लिपस्टिक, टिकल्या, आरसा, मॉइश्चरायझर, हात रुमाल, नोजपिन्स, बांगड्या, कडे, नथ किंवा या वस्तू ठेवण्यासाठी प्लास्टिक पाऊच अशी अनेक छोटी पण आवडीची भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. नऊ. तुळशीचे रोप व इतर घरगुती वस्तू. तुळशीचे रोप, साडी कव्हर, हातातील डस्टर, कापडी बॅग घरात रोज वापरल्या जाणाऱ्या आणि पर्यावरणपूरक वस्तूंना नेहमीच पसंती असते. पर्यावरण स्नेही संक्रांत वाण, इको फ्रेंडली गिफ्ट्स. सध्या रिसायकल व पुनर्प्रक्रिया केलेल्या वस्तूंनाही चांगली मागणी आहे. रिसायकल प्लांटर्स. जुने बाटल्या किंवा कंटेनर वापरून बनवलेली कुंडी सुंदर, हलकी आणि पर्यावरणपूरक. स्प्राऊट किट. बिया, माती, नारळाची काथी यांचं तयार पिकवण्याचं किट. मिरची, वांगी, टोमॅटो यांसारख्या बियांचे संच उत्कृष्ट पर्याय. रिसायकल केलेले बॉक्स व हँडी वस्तू. बांगड्यांचे बॉक्स, हळदी कुंकू बॉक्स, कंगव्याचे सेट सगळं आकर्षक डिझाईनमध्ये मिळतं. फॅब्रिक्स हँगर्स आणि पुठ्ठ्यांचे बॉक्स पर्यावरणपूरक, हलके आणि सुंदर. गृह सजावटीसाठी उत्तम भेट. ही संपूर्ण यादी तुम्हाला यंदाच्या हळदी कुंकुवासाठी वाण निवडायला नक्की मदत करेल. कमी बजेट, जास्त उपयोग आणि सुंदरता तिन्ही गोष्टी एकत्र. किंक्रांत म्हणजे काय? संक्रांतीतील हा अशुभ काळ जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.